गणेश विसर्जनाच्या वेळी घरात कोणी नसताना सोळा वर्षीय मुलीवर घृणास्पद अत्याचार करणाऱ्या कट्टरपंथी तौहीद समीर बैद या नराधमाला तात्काळ फाशी द्या या मागणीकरिता सकल हिंदू समाज अकोलाच्या वतीने आज अकोला शहरात हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता श्री राजराजेश्वर मंदिरापासून या आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. आरोपीला फाशी द्या अशा विविध स्लोगनचे फलक हातात घेऊन हजारो महिला व बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. या मोर्चाचे समापन जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आले. सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून नराधम आरोपीला फाशी द्या या मागणीचे निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीने अकोला जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी काही महिला व नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
अ, कशा संदर्भात आज मोर्चा काढण्यात आला? काय मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी आहे की जे नराधमाला फाशी झालीच पाहिजे आणि जे मुलीवर अत्याचार झाला आहे त्यावर ते जे ज्याचं जो घर आहे अतिक्रमणमध्ये आहे त्याच्या घरवर बुलडे बुलडोजर चालला चालला पाहिजे.
आजचा मोर्चा हा गणेश विसर्जनच्या दिवशी जो मुलीवर अत्याचार झाला आणि त्याच्या निषेधार्थ सगळा एकूण सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल याच्या वतीने एक निषेध मोर्चा आज काढण्यात आला होता. आणि या निषेधाचा कालच आपल्या देशाचे, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं की या अपराध्याला लवकरात लवकर अटक केल्या गेली पाहिजे आणि काल त्या अपराधीला अटक झालेली आहे. आणि याच्यामध्ये त्या मुलीचे आई वडील हे कुठल्याही दबावाखाली न येता आपल्या मुलीला न्याय झाला पाहिजे याच्यासाठी ते पुढे आले आहे आणि या पुढाकारामुळेच आज त्या मुलीला न्याय मिळण्याची सुरुवात.
हे सहा तारखेला असताना त्या दिवशी सायंकाळच्या वेळेला अत्यंत एक अकोल्याकरांकरता एक काळा दिवस म्हणावा लागेल की दुर्दैवी एक अल्पवयीन मुलीवरती एक अतिप्रसंग करण्यात आला आणि तो व्यक्ती करणारा हा जिहादी होता. त्याला जवळपास सहा दिवस तो पोलिसांना सापडा. ज्यावेळेला अनेक वेगवेगळ्या संघटना, अनेक वेगवेगळ्या पक्षांनी निवेदन दिले असतील, मोर्चे काढले असतील, पण तरी देखील तो मिळून आला नाही. पण ज्या वेळेला सकल हिंदू समाजाची काल दुपारच्या वेळेला सकाळी त्यांनी जर सांगितलं की आम्ही आता उद्या आमचा सकल हिंदू समाजाचा एक मोठा भव्य दिव्य असा एक मोर्चा निघणार आहे आणि त्याच्यामध्ये हजारोच्या संख्येने आज आपल्या मोर्चामध्ये नागरिक, माता भगिनी, हिंदू बांधव सहभागी झाले पाहायला मिळाले. त्याची धास्ती लगेच पोलीस प्रशासनाने घेतली आणि गो मोर्चाची घोषणा झाल्याबरोबर चोवीस तासाच्या आत तो आरोपी बाहेर राज्यातनं पकडून आणला असं देखील पोलीस प्रशासनामध्ये सांगण्यात आलं. मग तो सात दिवस का नाही सापडला? कारण उद्या त्या घटनेला जवळपास आठ दिवस होणार, तो सात दिवस का सापडला नाही? त्याला कोणते प्रशासन त्याला पाठीशी घालत होतं, त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, लव जिहादच्या विरोधामध्ये हा कायदा महाराष्ट्रामध्ये लवकर होणं गरजेचं आहे, कारण की या घटना वारंवार वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला सातत्याने घडत असताना पाहायला मिळतात. ती मुलगी पाहिलं तर वास्तव्यास ती अल्पवयीन होती आणि या घटना फक्त अकोल्यामध्येच नाही तर देशभरामध्ये अशा घटना आपल्याला घडत असताना पाहायला मिळतात. त्यामुळं त्याच्यावरती प्रतिबंध आणण्याकरता याच्यावरती कायदा हा तयार होणं गरजेचं आहे. कारण ही जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती आपण जर पाहिलं तर ही कुठलाही म्हणजे वेगळं नसून की यांना फक्त कुठल्या तरी मुली अडकवणं आणि अडकून आपली संख्या वाढवणं आणि नंतर त्या मुलीचा उपयोग झाला की त्याला सोडून देणं, म्हणजे जी काही तिची अपत्य होतील ती स्वतःच्या नावाची होतात आणि मग त्या मुलांना अपत्यांना सोडून देणं नाव लावून अशा प्रकारचा त्यांचा अजेंडा हा फक्त इथंच नाही तर देशभरामध्ये आपल्याला सुरू आहे. त्यामुळं हा एक कायदे प्रत्येक राज्याने पुढाकार घेऊन करणं गरजेचं आहे. त्यामुळं भविष्यामध्ये याच्यावरती लवकरात लवकर कसा कायदा तयार होईल, जसा गोहत्यावरती पूर्वी कायदा तयार झाला, मागच्या काही काळामध्ये गोवंश हत्यावर कायदा तयार झाला आणि पुढच्या काळामध्ये या लव जिहादच्या विरोधात हा कायदा तयार होणं फार अत्यंत गरजेचं झालेलं आहे. त्यामुळं आज अकोलेकरांच्या भावना जर आपण पाहिल्या तर विशेषतः महिला भगिनीच्या जर भावना पाहिल्या तर अत्यंत आक्रोश हा महिलांच्या मनामध्ये आणि त्याने घोषणांमधून आपल्याला ऐकायला मिळत होता. त्यामुळं पोलीस प्रशासनाने याच्यामध्ये आमची मागणी, आम्ही आता जिल्हाधिकारी महोदयांना देखील भेटलो, त्यांनाही आम्ही सांगितलं, निवेदन देखील दिलेलं आहे की हा खटला चालवत असताना, याचा चार्जशीट बनवत असताना कुठलाही आरोपी सुटणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे आणि आरोपींनी अजून कोणाकोणाची मदत त्याच्यामध्ये वारंवार घेतलेली आहे ह्याचा देखील खुलासा त्या चार्जशीटमध्ये झाला पाहिजे, अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
मुस्लिम.